हा.
इकडे ये बाळा.
आलो.
बापरे, आलो. बाळा, तू जे जे नाही केलं, अगरबत्ती देवाबत्ती केली तर बघ बरं.
गेला.
जे जे केलं तू?
गेला.
केलं तू?
पेन घालून.
पॅन्ट घालून केलं आणि नंतर पॅन्ट काढली, हात पाय तोंड धुवून केलं. बरं झालं, बरं झालं.
दोन.
हा, बरं बरं. आता नका, आता नका, आता इकडे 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 इकडे. आता का बरं मारलं तू याला एवढं?
खाली खाली.
खाली याला का मारलं रे तू एवढं? आ, का मारतो?
शाळेत जाय नाही.
शाळेत जात नाही तो?
नाही.
अरे देवा.
शाळेत जात नाही तो.
नाही.
मग त्याला बोल, तुला ऍक्टर व्हायचंय का नाही?
ॲपल.
ऍक्टर नाही व्हायचं तुला?
एक ॲपल कुठे?
हा, थांबा. बाप, शाळेत शाळेत जात नाही म्हणून मारतोय त्याला.
तो परत बॉल आणायला गेला त्याला मारायला.
अरे देवा, ऍक्टर व्हायचंय का नाही त्याला विचार.
ॲपल.
व्हायचं नाही त्याला बोल, ऍक्टर व्हायचं नाही. अरे देवा, अरे देवा.
अरे ॲपल.
अरे जाईन जाईन तो जाईन रे.
ऍक्टर नाही व्हायचं? शाळेत जा, ऍक्टर होशील मग.
शाळेत जाय.
हा, शाळेत जाय, घरी बसू नको.
बूट घालून
उठ.
बूट घालून
जाय शाळेत.
शाळेत जाय, शाळेत जाय, बूट घालून.
उघड.
उघडू दरवाजा, त्याला नेऊन घालतो.
हा. हा.
बापरे,
नको नको, त्याला राहू दे.
शाळेत.
शाळेत घेऊन जातो.
शाळेत घेऊन जातो.
शाळेत.
हा, त्याला शाळेत सोड.
आणि त्याला दप्तर.
हा.
त्याला बॅग शाळेची.
अरे दप्तर.
अरे बापरे, Kittu चे नाटक. एकट्याच कधीच चाललंय त्याला मारणं. अरे बाबा, लवकर ये, लवकर ये.
आण आण पटकन.
कधीच मारतोय त्याला. मी म्हटलं का मारतोय मग?
आई आई शाळेत.
हा, याला शाळेत.
हा.
बरं बरं बरं.
चल ते दप्तर द्यायचं तुला.
आणि तुझं बॅग आहे ना बाई शाळेची, त्याला कशाला देतो?
नाही. उद्या.
त्याला एकट्यालाच जाय म्हणा.
उद्या.
माझी बॅग घेऊन कशाला? मी जाईल म्हणा शाळेत माझी बॅग घेऊन.
त्यावर तो चालला का?
हा, भूक आली?
भूक आली. हा.
डबा देऊ?
हा, तो बर्थडे.
टिफिन देऊ?
हा.
काय देऊ बाई टिफिनला?
हम्म.
काय देऊ?
हेला खाते.
याला खायचंय?
हा.
याला काय देऊ
हा. बिजेत.
अजून?
जेला म्हणा.
तुला शिरा आणि याला बिस्किट.
आ.
अच्छा, एक तुला, एक
एक म्हणा. दोन.
ए, ज- खोलू खोलू, बरोबर.
खोल खोल. हा.
टिफिन पण दे म्हणतोय, त्याला भूक लागल. हा.
याच्यातले मग जीव आहे तुझा.
हा, त्याला अभ्यास करायला लावायचा का नाही?
आबे. हा, झालं.
त्याला पण सांगा अभ्यास करायला. बस खाली म्हणा, अभ्यास कर, अभ्यास कर.
अरे. अबे चल.
हा.
अबे चल. अबे.
उभं कर त्याला, उभं.
उवा.
हा,
हा, उभं कर. हा.
अबे चल. अबे.
हा, म्हण मामा.
मामा.
म्हण त्याला म्हणा.
नाही म्हणून.
नाही बोलायला नाही.
नाही म्हणत.
नाही बोलाल.
नाही बोलत तो. अर.
नाही बोलत.
अरे वा,
बोलत नाही?
नाही नाही
बोलत नाही तो.
अरे देवा, अभ्यासच करत नाही वाटतंय तो.
बोलत. काही नाही.
तो अभ्यास नाही करत.
काहीच करत नाही देवा,
नाही. याच्यात बॅग नाही आहे.
काहीच येत नाही त्याला.
नाही.
अरे देवा, त्याला शिकव तू,
बाबा,
काय नाही त्याच्यात.
शिकव.
काही नाही.
दीदीला येते का? दीदीला दीदीला काहीच नाही येत.
नाही येत. नाही.
देवा देवा,
तुला येतं का? तुला येतं?
नाही येत.
मा Kittu ला सगळं येतं.
तुला तुला
मग सगळं येतं Kittu ला शाळेतलं.
याच्यात याच्यात काही नाही बाबा.
हा, डबा त्याला बिस्किट त्याच्यात काय
हा,
एक याच्यात काही नाही.
बाबा, याच्यात काहीच नाही ना.
काहीच नाही.
टिफिन टिफिन द्या ना लवकर,
टिफिन उद्या सकाळी बनवून देतो त्याला. त्याला आता झोपू दे, त्याला आराम करायचंय.
त्याला झोपू दे दादा. अरे पाय नाही द्यायचं, पाय नाही द्यायचं, अरे पाय नाही द्यायचं बाबा.
काटा काटा.
काटा नाही, पाय पड, पाय पड, पाय पड, बुकच्या पाया पडायचे. हा, काटा कुरडायचं. बुकच्या पाया पड दादा, दादा बुकच्या पाया पडायचं, बुकच्या पाया पडायचं. हा, हे आता संस्कार असतात, बुकच्या पाया पडा. हा हा, भगवंताचे, हा बरं, भगवंताचे.
नाही आहे. नाही मोंगा. ओलाला ओलाला.
हा, अगरबत्ती. हम्म हम्म.
नाही ऐकत.
नाही ऐकत.
ऐकत नाही.
नाही ऐकत.
हा बाळा, असं इकडे असं पाया पडायचं. देवा मला खूप विद्या, खूप मोठा हो दे, असं पडायचं पाया.
नाही.
हा, अभ्यासाच्या पण पाया पडायचं दादा, समजलं?
नाही अभ्यास. मी
बस खाली, खाली बस आता.
हा, भगवंताच्या पडायचं ना अभ्यासाच्या पडायचं.
ओके.
हा, काय काय ते?
ॲपल.
कोणता ॲपल आहे?
छोटा ॲपल.
हा,
अरे बापरे, नाही
नाही आहे.
नीट दाखव, नीट दाखव.
नीट
नीट
हां
दाखव.
सरळ दाखव. हा,
मात.
हा, माठ.
माठ आहे, माठ आपला माठ आहे ना.
फुल.
फुल, अरे बापरे, दोन दोन फुल,
दोन दोन फुल.
हा,
दोन दोन फुल.
आंबा.
आंबा,
mango.
Mango,
mango, Apple,
apple.
apple.
हे मँगो.
मँगो. हा, सगळं.
हत्ती.
हा,
हत्ती आहे. आणि अजून
या
क्या
या या.
या या डॉग,
या या नाही, डॉग. काय आहे ते?
हत्ती.
हत्ती, डॉग,
डॉग.
हा,
हत्ती.
झाला अभ्यास.
झाला अभ्यास, झाला.
झाला अभ्यास आता.
हे हे काय?
हा हा, हे काय काय फॅन.
फॅन. फॅन.
हा
जी.
हा, झाला आता.
अभ्यास झाला.
आता ठेवा दप्तर बॅगमध्ये, बॅगमध्ये ठेवा आता अभ्यास झाला.
झाला. आता द्या ठेवून. उद्या सकाळी अभ्यासाला जायचं बरं का.
आता थकलात का? थकलात?
टकल.
थकलो ना? आता जेवण करताना पोट भरून, आता जेवण पोट, हा आता जेवण करताना तुम्ही, आता जेवण पोट भरून करताना
बाबा. आई. आई मी. नमी नमी. नाही आता नाही.
असं ठेवायचं. हा, घ्या लावून.
नमी नमी.
हा, घे लावून, घे लावून.
आता पोटभर जेवायचा. आता थकलात, आता थकलात.
आता शाळेत जायचं बरं का उद्या.
हा, तो त्याला मारतोय, तो जाणार आहे. हुशार बाळ माझा. हा मग हा, त्याला बोलला तू शाळेत जात नाही.
मग तो जाईन ना आता. त्याला लय मारलं त्याने. शाळेत जात नाही, तुला काहीच येत नाही, अभ्यास नाही येत, काहीच येत नाही, त्याला मारलं त्याने.
हम्म, हा ना, तो बाबा रडतोय दादा आता.
आता बघ.
आता बघू कशाला रडतो बोल.
हा, आता बोल.
हा, नाही मारत त्याला, सांग कशाला रडतो.
आता मारतो कोण त्याला परत?
त्याला बोल.
अरे नको रे बाळा, बस झाला ना त्याला मारून.
बाई, तो रडायला लागला आता, तो रडायला लागला.
शाळेत गेला नाही गेला म्हणून मारतो.
नाही
अरे देवा, काय करत नाही.
अर
शाळेत नाही गेला.
जाय.
जायचं. हा, शाळेत जाय.
मला
माझं दप्तर, माझं बॅग घेऊन जाय.
बाबा पाटी आहे, पाटी
हा.
पा- पाठी आहे याला.
हाय आहे.
आहे का? तुला आहे? हा हा हा.
हे.
हा आहे. हा, पाटील दप्तर.
तुला पाठ आहे, त्याला पाठ आहे. हा, पाठ आहे.
आहे ना, पाटील दप्तर लावायचं.
हा, हा.
बूट मला.
त्याला आहे बूट. अरे, आता सगळे बूट काढतो काय हा.
काय करायचं? हात तिकडं, हात नाही लावा आता, हात नाही लावा.
चला द्या ठेवून, आता अभ्यास झाला ना.
आता अभ्यास झाला, आता आपण भोपू उपू करू मग सकाळी शाळेत. आता नाही. हा, याला पण भोपू दे. भू, याला पण भोपू दे. जाऊ दे आता, बस झालं. जाऊ दे.
चला, बाय बाय.
बाबा एला बोल बोल.
Kittu, मी चाय बनवते. हा, चाय बनवते. काय बनवू तुझ्यासाठी?
कॉफी.
कॉफी?
ओय, तुला शाळेत सुट्टी तर तुला लाडात आला का?
अरे बा. हा?
त्याचा संडे, सॅटर्डे संडे दोन दिवस सुट्टी आहे, त्याच्यामुळे लेट उठलाय आणि लेट उठल्यानंतर काय मागतोय बघा.
तर मला बोलतोय कॉफी बनव माझ्यासाठी. काय बनवू तुझ्यासाठी?
कॉफी.
कॉफी. एवढा मोठा झाला का तू?
एवढा मोठा झाला, कॉफी बनव.
उठ, चल चुपचाप तुझं दूध पी.
हा नाही.
नाही.
दूध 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 दूध.
फोन नाही, फोन.
पण नाही, उठून दूध दूध प्यायचं नाही.
फोन.
शिरा बनवू का खिचडी बनवू?
नाही. बोल.
शिराच आवडतोय.
कॉफी नाही प्यायची ना कुकू?
<laughs>
हा मोठे, तू छोटा आहे ना?
मग कसा बोलला?
तू छोटा आहे ना अजून?
कॉफी बनव माझ्यासाठी,
नाही, छोटा नाही.
मोठा झाला मग पी कॉफी.
माझ्यासाठी कॉफी बनव.
हा
हा.
चला. ए Kittu, अरे काय चालू आहे तुझं? एवढा पसारा काढून ठेवला बॅग बिग संडेच्या दिवशी, सॅटरडे सॉरी. काय करतोय Kittuच? काहीतरी चालू आहे इथं. काय चालू आहे Kittu? ते काहीतरी काढतोय Kittu. काय ले लालू, काय काढतोय त्या मोबाईल मध्ये? हे बघा, काहीतरी काढलेलं आहे. बुंग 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 बुंग. असं काही पण नको घालू कुकू. हा काढ बघ, चल रील काढ. हा हे बघा, काहीतरी चालू आहे. गाणं घेतलं, गाणं घेतलं Kittu. हा चल, हे नाही
नाही.
ओली बापले. हा काढ ना रील्स काढ.
नंगे नंगे.
देंगे देंगे लाव चल. तेव्हा देंगे देंगे पण लावलं.
देंगे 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 देंगे. <laughs> नाच नाच कर.
हा कोणाला फोन लावतो मला सांग.
हम्म आतो.
आतुला. हा बोल, काय बोल.
काय माझी दादी दिली.
माझी दाली घेतली.
माझी गाडी घेतलीस तू. हा तुझ्याकडे झाली.
आतुला फोन लाव. तुझी गाडी घेतली आतुनी?
हं.
का बर घेतली?
आत
हा
बालाला.
बालाला दिली तू का?
त्यानं बाळाला दिली ना, आता म्हणते माझी
तुझी गाडी का बर घेतली आतुनी? फोन लाव आतुला, जाय खरोखरचा फोन लाव आतुला, फोन लाव. दे ग मोबाईल तर.
संजीन संजीन.
तू माझा मोबाईल आणतो माझा मोबाईल.
नाही किट्टू, तो मोबाईल मध्ये फोन लाव आतुला लवकर.
काय पसारा आहे.
गाडी का बर घेतली आमच्या किट्टूची आतुनी?
आण बाबा, काय पसाराच की.
हा चल आण इकडे बरं गाडी आण, इकडे आण, इकडे आण.
तो लावतोय फोन, व्हिडिओ कॉल लावतोय.
मला दाखव कसं लावतोय तू फोन.
लाव. हा इकडे येऊन दाखव. तो लावतोय फोन.
हा लावतो का तू फोन?
हा व्हिडिओ कॉल लावितो काय आता.
दाखव बरं मला, व्हिडिओ कॉल लाव बरं.
ते नको, ते नको, ते नाही, ते नाही, ते नाही, ते हा
अरे ह्यो नाही, कट कर. हा व्हिडिओ कॉल लाव आत तुला. हा व्हॉट्सअपवर.
व्हॉट्सअप.
हा गेला व्हॉट्सअपवर.
हा गेला व्हॉट्सअप.
हा आत तुला व्हिडिओ कॉल लाव.
हे हे रॉकेट.
हा
आत तुला लाव, आत तुला.
हे बरोबर बस.
हा लावला बा. हा लावला, लाव आता.
हा आत तुला लाव चल.
हा लावला.
कोण आहे त्याची? आत्तूच आहे का?
हा आतच आहे.
व्हिडिओ कॉल लावायला सांगितला लाडू, त्याने बरोबर लावलेला आहे. आता कोणता फोन लावला काय माहित. व्हिडिओ कॉल लाव,
नाही प्रियंकाच खरं ते दिसते मला.
व्हिडिओ कॉल लाव Kittu.
Video call, video call,
bag घे, बॅग बॅग घे,
हं.
video call लाव, व्हिडिओ कॉल,
बॅग.
बॅक you.
हा हा video call लाव,
video call, video call.
Video call लावतोय. काहीतरी कर, दिसत
नाही आहे.
दिसत नाही.
नाहीये. इकडं आण, इकडं आण.
इकडं इकडं मी देते तर इकडे तिकडे जाऊन
हा नीट ठेव, त्या टेबलवर ठेव नीट, त्या टेबलवर असं ठेव. हा इथं खाली ठेव, खाली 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 त्या टेबलला टेकून ठेव.
हा
माझी गाडी, माझी गाडी
काय तुझी गाडी बाळाने घेऊन टाकली.
बाळाने घेतली म्हणे Kittu,
तू बाळासाठी आणली होती ना ती गाडी?
बाळासाठी आणली होती तू.
तूच बोलला ना बाळासाठी गाडी yellow वाली.
कुठे चालला?
तिकडे तिकडे पसारा केला त्यानं पळा.
गेला तिकडं. हे बघा किती पसार करून ठेव, काहीतरी आणायला गेलेला आहे तो.
इतका काहीतरी आणायला गेला. ते अख्खं घर पसारा केला. काहीतरी आणायला गेला.
हे बघा किती पसार आहे. हा काय गाडी घेऊन आला पाहू.
हा
ही गाडी.
ती देणार आहे बाळाला.
तू एक गाडी बाळाला दिली ना?
हं.
हा मग बाळासाठी गाडी ती, मग तू कशाला मागतो दहा वेळा गाडी ती? फोन कर.
माझी गाडी दे.
ती गाडी देऊ कुठून देऊ? तू तर दिली होती, आता घेतली परत घेतो का गाडी मग?
<laughs> तू बाळाला दिली होती ना
हं.
दिली गाडी तुटली गाडी तू बाळाला दिली ना गाडी ती?
रे गाडी?
नाही.
बाळाला दिली होती ना मग?
नको देऊ बाळाला.
हं.
तुला देऊ आणून परत.
मग ये तू घ्यायला.
जायचं का घ्यायला?
तुझी
हा.
जायचं घ्यायला गाडी? गाडी घ्यायला जायचं? चल चल मग पटकन.
Kittu तुझी ती ब्ल्यू गाडी त्याच्यात बसून ये तू.
आता चालला गाडी घ्यायला जायची काहीतरी.
बाय.
बाय.
गाडीमध्ये बसून ये तू.
एकटाच चालला का?
हा.
बाप, कशावर जाशील एकटा?
एकटा चालला? हा, जाय मग, दरवाजा उघड.
आई.
आई संग आई नाही बाबा.
आई नाही येणार.
आई आता आराम करणार आंटीला बाय.
बाय बाय.
हा,
आराम करणार आहे बाय. आई आराम करणार.
आता तू गोपी गोपी करणार होता ना लाडू?
बाबाकडे जाऊन घाल, बाबाकडे जाऊन घाल.
नाही.
नुसतं बिनकामाचा पसारा हे उचलायचा सारा.
नाही नाही.
हा, सर्व उचलायचे दादा.
कुठे चालला पण तू?
हे काय केलंस तू?
ए किट्ट्या, कुठे चालला?
किती केलं सांग ना तू ह्यो पसारा.
हा, जा, जाऊ दे याला एकट्याला जाऊ दे. काय खातो?
बघाल.
भाकर. अशी रोल करून भाकर खातो.
हे बघ रोल.
रोल आहे, स्प्रिंग रोल आहे.
बघा, स्प्रिंग रोल आहे, फक्त चपाती खातोय सुक्कीवाली. तुला आवडती चपाती अशी?
हा.
अजून काय काय आवडतं?
अजून नाही.
फास्ट फूड नाही आवडत ना तुला? यांना सांग फास्ट फूड नाही खायचं.
कोणून
नाही खायचं. हा, मी काहीच नाही खात बोल.
मी
अरे पडलं खाली.
हम्म कशी खायची बोलली आई त्याला सांग. आई तुला कशी बोलली खायला? कशी बोलली आई खायला?
कशी
कशी?
काय
गुटू गुटू. जोरात.
कशी बोलली आई तुला खायला? वर तोंड करून बोल. कशी?
हाय तोंडात.
हा बोल आता,
हा, आता संपलं ना, आता बोल.
सांग जोरात सांग. कशी बोलली आई खायला?
कटो कटो.
कुतू कुतू.
हा.
हम्म, मग काय कुतू कुतू?
<laughs> गुट्टू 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 चपाती खाऊन घ्या. हा अशी बोलली.
दुसरं अजून काय खायचं कुट्टू तुला? अजून काय खायचं?
अजून खायचं?
काय नाही.
पोट भरलं?
नाही बोलायला पण नाही बोला.
नाही भरलं ना? हम्म, चल. काय झालं कुक्कू? काय का बरं हसतोय? काय झालं होतं तू? गाडी गाडी काय
अरे बाई, तू कोण हसते एवढे एकट्याचे?
खोटं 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 हसतोय. काय झालं गाडी? काय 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 बोललाय गाडी?
काय झालं? बुंग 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 बुंग. काय कुकू बुंग बुंग. थांब थांब थांब, परत लावते मला. हा, तेच नाव होतं. काय गाणं आहे Kittu?
हे
हा, हे गाणं आवडलं तुला?
मला म्हणा.
हा, काय बोलतो तो? गाडी बुंग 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 बुंग. गाडी बुंग बुंग बुंग. काय बोललं ते? गाडी बुंग बुंग बुंग. परत जाऊ.
परत लो.
काय नाव?
त्याला हसू नको जास्त.
बुम बुम ये.
कर, चालू कर. हे बघ, रील निघलेली Kittu ची तुझी. ही काय तूच लावलेलं नाही Kittu?
बाबा बुम बुम.
झोपून झोपून घे पप्पी.
मना पण सांग ना Kittu, बुंग बुंग.
बाबा बाबा बुम बुम.
बस झालं, आता मला हसू नाही येत आहे Kittu. Kittu, एकाच गोष्टीवर आता मी नाही हसू शकत जास्त.
परत
हा, मी मी नाही खेळत तुझ्यासोबत.
परत परत.
जाय, तू एकटाच खेळ, तू एकटाच खेळ, मी नाही खेळत आता. मला हसूच नाही येते Kittu आता. तू एकटा खेळ हा?
लो लो.
हा, मी लावतो तो.
Cool. Bye bye.
भेटूयात next blog मध्ये.
Let's Let's dog.
मध्ये
Monday.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like करा, शेअर करा. बाय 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 बाबा बाय.
Kittu, Kittu subscribe करा.
चॉकलेट करा.
कला. हा, असं कर.
Bye bye.